कालपासून इंस्टाग्राम, फेसबुक आणि इतर सर्व सोशल मीडिया साईटवर All Eyes On Rafah असा टेक्स्ट असलेला फोटो अनेक जण पोस्ट करतायत. सर्वसामान्यांपासून ते बॉलिवूड, हॉलिवूड आणि क्रीडा जगतातील अनेक बड्या व्यक्तींनी ही पोस्ट शेअर केल्याचं दिसतंय. rafah येथील शरणार्थी शिबिरावर झालेल्या हल्ल्यानंतर युरोप, ऑस्ट्रेलिया आणि भारत यांसारख्या देशांमध्ये युद्धाविषयी जनजागृती करण्यासाठी कार्यकर्ते आणि मानवी संघटनांद्वारे All Eyes On Rafah नावाची ही मोहीम चालवली जाते, ज्याला सामान्य लोकांचा पाठिंबा मिळतोय. दक्षिणेकडील गाझा शहर rafah येथे इस्रायली हल्ल्यात लहान मुलांसह किमान पंचेचाळीस लोक ठार झाली आहेत. पॅलेस्टिनी विस्थापितांच्या निवासस्थानाच्या तंबूला आग लागल्याने हा प्रसंग उद्भवला. Israel चे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी सोमवारी कबूल केलंय की एक दुःखद चूक त्यांच्या बाजूने झाली आहे. Palestine वरील नुकत्याच झालेल्या या हल्ल्यामुळे Israel आंतरराष्ट्रीय टीकेचं लक्ष्य बनलंय. नागरिकांसह लहान मुलं देखील आगीत होरपळल्याने या संपूर्ण प्रकाराबद्दल सर्व स्तरातून संताप व्यक्त केला जातोय.